एका मुख्यमंत्र्याची मुलगी जिचं करिअर आणि फॅमिली लाईफ उद्ध्वस्त होतं आणि ती कोणाला सुद्धा न सांगता अचानक एक दिवस गायब होते. तिला शोधण्यासाठी अख्खी मुंबईची पोलीस फोर्स तैनात होते. एक दिवस अचानक ती सापडते, ते सुद्धा थायलंडमध्ये. नंतर ती स्वतः खुलासा करते की ती डिप्रेशन दूर करण्यासाठी कोणालाही न सांगता बँकॉकला गेली होती. काही आठवतंय का? अहो, ही कथा आहे सिटी ऑफ ड्रीम्स या वेब सिरीजची. आता तुम्ही म्हणाल हे सगळं इथे सांगण्याची गरज काय? तर वास्तवात सुद्धा एका मंत्र्याचा मुलगा असाच गायब झाला आणि परत मिळाला. तो मंत्री कोण होता, त्याचा मुलगा कोण आहे, नेमकं प्रकरण काय आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन प्रफुल्ल शिंदे. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि राज्याचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाच्या किडनॅपिंगच्या बातम्या सध्या गाजत आहेत. दहा फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा तानाजी सावंत यांचा बत्तीस वर्षांचा मुलगा ऋषिराज सावंत पुणे विमानतळावरून बेपत्ता झाला. मुलगा अचानक गायब झाल्यामुळे बापाच्या जीवाला घोर लागला. हे अपहरण तर नाही ना, अशा शंका समाजात व्यक्त होऊ लागल्या. तानाजी सावंत यांनी समाज माध्यमांना सांगितलं की नेहमी ऋषिराज कुठेही जाणार असेल तर सांगतो, पण त्याने यावेळी काही कळवलंच नाही. इतकं काय तर त्यांच्या गाडीनं देखील तो गेला नाही, तो दुसऱ्या गाडीमधून गेला. त्यामुळे मी काळजीत पडलो. ऋषिराज अचानकपणे एअरपोर्टवर कसा गेला याची विचारणा करण्यासाठी मी सी पी साहेबांना फोन केला, पण आता मला समजलं तो चार्टर प्लेनने बाहेर गेला आहे. याची माहिती त्याच्या ड्रायव्हरनेच मला दिली. आम्ही ऋषिराजबद्दल माहिती घेत आहोत. ऋषिराज सावंत यांचं पुणे विमानतळ परिसरातून अपहरण झाल्याचा निनावी फोन पुणे पोलिसांना आला होता. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. त्यात ऋषिराज सावंत यांचा स्विफ्ट गाडीतून चार जणांनी अपहरण केल्याच्या बातम्या समोर आलेल्या होत्या. पण त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या कात्रजमधील निवासस्थानी जाऊन तपास सुरू केला होता. पण आता तर तानाजी सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषिराज यांचं अपहरण झालं नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत हा त्याचे मित्र प्रवीण उपाध्याय आणि संदीप वासेकर यांच्यासोबत बजाज एव्हिएशनच्या Falcon two thousand L X नावाच्या खासगी विमानानं बँकॉकला जायला निघालं. तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती चार वाजण्याच्या सुमारास पोलीस कंट्रोल रूमला मिळालेली होती. ही माहिती मिळताच पोलिसांनी सर्व टीम कामाला लावली. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं ऋषिराज सावंतला बँकॉकसाठी घेऊन जाणारं विमान पुण्यात परतलं. ऋषिराजने तानाजी सावंत यांना चार वाजता मेसेज पाठवला होता.
कॅम्पसमधल्या महत्त्वाच्या चाव्यांचं ठिकाण त्याने विचारलं होतं. तेव्हा tanajisawant यांना वेगळीच शंका आली. कॉल बॅक तर केलाच नाही, पण फोन सुद्धा not reachable होता. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मदतीनं सावंतांनी मुलाचं खासगी विमान परत बोलावलं. तब्बल अडुसष्ट लाख रुपये खर्च करून tanajisawant यांचा मुलगा बँकॉकला निघाला होता. अंदमान निकोबारपर्यंत गेलेले विमान चेन्नई विमानतळावर उतरवण्यात आलं. त्यानंतर कायदेशीर पाठपुरावा करून ते विमान पुन्हा पुणे विमानतळावर उतरवण्यात आलं होतं. दुपारी दोन पासून सुरू झालेला या नाट्यावर रात्री नऊच्या सुमारास पडदा पडला. दरम्यान या सर्व प्रकारामुळे पोलीस आणि विमान प्रशासनाची धावपळ झाली आणि यंत्रणेवर नाहक ताण पडला. tanajisawant या केसमध्ये जरी अपहरण नसल्याचं म्हणत आहेत तरी पोलिसांना वेगळीच शंका येत आहे. त्याला कारण सुद्धा तसंच आहे. ते का ते समजून घेऊया. दोन हजार बावीस मध्ये उत्तर मुंबईचे मंत्री भैया यादव यांच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. किडनॅपर्सने त्याला काही वेळासाठी ताब्यात ठेवलं होतं आणि नंतर त्याला मुक्त केलं. दोन हजार वीस मध्ये तेलंगणा राज्याचे मंत्री ए महेश्वर रेड्डी यांच्या मुलाचं अपहरण झालं होतं. या किडनॅपिंग प्रकरणात अनेक लोकांना अटक सुद्धा करण्यात आलेली होती. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये रुबैया सईदचं अपहरण खूप गाजलं होतं. रुबैया सईद ही तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांची मुलगी होती. रुबैयाचं काश्मीरचा दहशतवादी संघटना जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटने अपहरण केलं होतं. त्यांच्या मुक्ततेसाठी दहशतवाद्यांच्या पाच जणांना मुक्त करण्याची मागणी केली गेली होती. भारतीय सरकारने दहशतवाद्यांच्या मागणीला मान्यता दिली आणि तिच्या अपहरणकर्त्यांना मुक्त केलं. त्यानंतर रुबैया सुद्धा मुक्त झाली. दोन हजार एकवीस मध्ये राजस्थानचे मंत्री पायल गुप्ता यांच्या मुलाचं अपहरण झालं होतं. पोलिसांनी चोवीस तासाच्या आत किडनॅपर्सना पकडलं होतं आणि तिला मुक्त केलं होतं. tanajisawant यांचा मुलगा ऋषिराज सुखरूप घरी परतलेला आहे. अपहरणाच्या सगळ्या वावड्या असल्याचं tanajisawant यांनी स्पष्ट केलेलं आहे. मंत्र्यांचा मुलगा असो की सामान्य घरातला, आई वडिलांसोबत आपल्या पाल्याचा संवाद हा असलाच पाहिजे. आपला मुलगा कुठे जातो, कुठे येतो, त्याची संगत कशी आहे हे प्रत्येक पालकांना माहिती असायलाच हवं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.